हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही समोर कंटिन्यू करा. आजच्या व्हिडिओमध्ये जे की एव्हलिनसाठी गिफ्ट घेतलेलं आहे ना, ते आहे त्याचा संबंधी हा व्हिडिओ आहे. पण मी या व्हिडिओमध्ये नेमकं सुरुवातीला तुम्हाला सांगणार नाही की यामध्ये काय आहे. तुम्ही गेस करा याच्यामध्ये काय असेल. हे कार्टून पाहून तर तुमच्या लक्षात आलंच असेल याच्यामध्ये काय असेल म्हणून. आणि कमेंटमध्ये मला सांगा की याच्यामध्ये नक्की असेल तर काय. आणि तेही एव्हलिनसाठी घेतलं. एव्हलिन आहे तीन वर्षाचा, त्याच हिशोबाने त्याचं गिफ्ट असेल. पण गिफ्ट मात्र नक्की काहीतरी युनिक आहे. आणि हे जे गिफ्ट आहे ते मागवलं मी फ्लिपकार्टवरून. तुम्हालासुद्धा हे प्रोडक्ट मागवायचं असेल तर मी याची लिंक टॅग करते, तुम्ही ते तुमच्या मुलांसाठी मागवू शकता. याच्यामध्ये आहे स्कॅटबोर्ड, जे की एव्हलिनसाठी मागवलं आहे. सायकल हे तर आपण नेहमीच घेत राहतो, यावेळेस काहीतरी युनिक घ्यावं म्हटलं, म्हणून त्यासाठी आम्ही हे स्कॅटबोर्ड घेतलेलं आहे. आणि याची क्वालिटी खूप छान आलेली आहे आणि एव्हलिनला तर खूप जास्त म्हणजे खूप जास्त आवडलेलं आहे.